नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंतचा सर्वात मोठा रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर यामध्ये 5वी पासपासून 10वी पास, 12वी pass, ITI, graduation, engineering, degree, diploma तुमचं काही झालं असेल तरी तुम्ही या रोजगार मेळाव्यात सहभाग घेऊ शकता. तर हा रोजगार मेळावा केव्हा होणार आहे, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे, कोणत्या कंपन्या यामध्ये सहभाग घेणार आहे, ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा 2024 यामध्ये जवळपास 2000 प्लस जागेचा हा रोजगार मेळावा घेतला जाणार आहे. आणि मित्रांनो, हा जो रोजगार मेळावा आहे हा आपल्या अमरावतीमध्येच होणार आहे. तर बघा याचा पत्ता काय राहणार आहे आणि तुम्ही यामध्ये सहभाग कशा प्रकारे घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय विभागीय रोजगार मेळावा हा होणार आहे श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय अमरावती. तर शिवाजी कॉलेजमध्ये या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. आणि हा मेळावा होणार आहे 1982 जागेसाठी, लक्षात ठेवायचं. तर 1982 जागेसाठी या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आतापर्यंतचा सर्वात मोठा रोजगार मेळावा आहे मित्रांनो हा. हा होणार आहे 14 फेब्रुवारी, 14 फेब्रुवारी सकाळी 10 वाजतापासून, सकाळी 10 वाजतापासून रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला या पत्त्यावर 1 तास अगोदर जावं लागेल, ठीक आहे. तर बघा यामध्ये कोणकोणत्या कंपन्यांचा समावेश आहे आणि जागा कशा प्रकारच्या दिलेल्या आहेत. तर जीनस इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड यामध्ये electrical engineering, lead engineering, associate engineering या पदांचा समावेश आहे. यामध्ये स्त्री आणि पुरुष दोन्ही अर्ज भरू शकतात, अप्लाय करू शकतात आणि त्याची एकूण जागा दिलेली आहे. आणि मित्रांनो, याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे बी इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर किंवा IT. आणि या ठिकाणी तुम्हाला 80% गुण असणे गरजेचं आहे. आणि वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत. आणि मित्रांनो, यासाठी तुम्हाला पण 8 ते 10 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे आणि यामध्ये पण 8 ते 10 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. तर अर्ज भरताना शैक्षणिक पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि वयोमर्यादा पण चेक करायची. तर बघा मित्रांनो, नंतरची कंपनी आहे people tree venture private limited Amravati. तर अमरावतीची कंपनी आहे मित्रांनो आणि या ठिकाणी पदाची नावं दिलेली आहे, कोणकोणते विद्यार्थी अर्ज भरू शकतात, पात्रता या ठिकाणी 10वी 12वी आहे, ITIवाले विद्यार्थी, पदवीधर विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. आणि मित्रांनो, वयोमर्यादा ही पदानुसार व्यवस्थित चेक करायची. नंतरची कंपनी आहे जाधव ग्रुप ऑफ कंपनी, यामध्ये पण 10वी पास, ITIवाले विद्यार्थी अर्ज भरू शकतात. MBA झाला असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. कंपनी LIC company आहे, यामध्ये 120 जागा आहे आणि यामध्ये 10वी पास आणि 12वी पासवाले विद्यार्थी अर्ज भरू शकतात. कंपनी बेस तुम्हाला या ठिकाणी वेतन दिले जाईल.
नंतर आहे कल्पतरू स्किल डेव्हलपमेंट अकॅडमी. यामध्ये mason, carpenter, ward building attendant, ward boy यासारखे पदे आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी पात्रता दिलेली 10वी पास असाल तर तुम्ही अर्ज भरू शकता आणि वयोमर्यादा 18 ते 36 वर्षापर्यंत. नंतर आहे रेडियंट सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल. यामध्ये कॅशियर, हेल्परची जागा आहे. हेल्परसाठी 5वी पास मागितले आहे आणि कॅशियरसाठी BCom मागितलं आहे, टायपिंग मागितलं आहे. वयोमर्यादा 18 ते 36 वर्षापर्यंत. नंतरची आहे कंपनी आहे सनशाईन सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल अमरावती. यामध्ये हेल्पर अटेंडंटची पोस्ट आहे. पात्रता 10वी 12वी, 5-5 जागा आहे. वयोमर्यादा 18 ते 35 किंवा 18 ते 45 पदानुसार. नंतरची पोस्ट आहे स्वतंत्र मायक्रोफिन प्रायव्हेट लिमिटेड अमरावती. फील्ड ऑफिसरची पोस्ट आहे. 100 जागा आहे मित्रांनो. स्त्री पुरुष दोन्ही अप्लाय करू शकतात. पात्रता 10वी 12वी डिप्लोमा, वयोमर्यादा 18 ते 28 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट आहे ECE India Energy Private Limited Amravati. यामध्ये पण 30 जागेची भरती निघालेली आहे. Bank office, technician, sales executive यासारख्या पदांचा समावेश आहे. पात्रता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ITI electrician, पदवीधर अनुभवाला प्राधान्य दिले असेल. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर पात्रता व्यवस्थित चेक करायची आणि वयोमर्यादा व्यवस्थित चेक करायची. नंतरची कंपनी अकोल्याची आहे. यामध्ये पण 25, 40, 60 म्हणजे 125 जागेची भरती निघालेली आहे. पात्रता 10वी 12वी डिप्लोमा आणि मित्रांनो 18 ते 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. तर 11 नंबरची कंपनी आहे संसूर सृष्टी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड अमरावतीची. तर अमरावतीची कंपनी आहे. यामध्ये पण मर्चंट, ट्रेनर, मॅनेजर यासारख्या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, टोटल 17 प्रकारच्या कंपनीचा या ठिकाणी समावेश आहे. छत्रपती संभाजीनगरची पण कंपनी या ठिकाणी आहे, नागपूरची पण कंपनी आहे, बारामती पुणेची पण आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांचा समावेश आहे. तुम्ही या आपल्या PDFमध्ये व्यवस्थित चेक करू शकता. डिग्री, 10वी पास, MCA, BE, 12वी, ITI, तर सर्वच प्रकारच्या पात्रतेनुसार या ठिकाणी विद्यार्थ्याला संधी मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करावी लागेल या ठिकाणी. तर या ठिकाणी ही जी साईट दिलेली आहे, अगोदर या साईटवर जाऊन भेट द्यायची साईटला. नंतर एम्प्लॉयमेंट या टॅबवर क्लिक करायचं. नंतर जॉब सीकर हा पर्याय निवडून आपला नोंदणी क्रमांक, आधार कार्ड क्रमांक टाकायचा आणि पासवर्ड साइन इन करायचा. आपल्या होम पेजवरील जॉब फेअर हा पर्याय निवडायचा. डिस्ट्रिक्टमध्ये अमरावती जिल्हा निवडून फिल्टर बटनावर क्लिक करायचं. नंतर सदर दिनांकित निदर्शनास येईल. त्यासमोर असलेले ॲक्शन बटनाच्या खाली व्ह्यू अप्लाय बटन दिसेल. तदनंतर मेळाव्यास उपस्थित राहणारे उद्योजक व त्यांच्याकडील पदाबाबत माहिती दिसेल. आपल्या पात्रतेनुसार पदाची निवड करून अप्लाय बटनवर क्लिक करा. I agree हा पर्याय निवडा. त्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करावी लागेल आणि शेवटी "Successfully applied for a job" असा मेसेज दिसेल. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे बघा. ऑनलाईन सेवा योजन कार्ड, जर तुमच्याकडे एम्प्लॉयमेंट कार्ड असेल तर ते घेऊन जायचं की जो ऑनलाईन अर्ज भरलेला त्याची प्रिंट वगैरे घेऊन जायची. नंतर निवडणूक ओळखपत्र किंवा आधार कार्ड घेऊन जायचं.
शैक्षणिक प्रमाणपत्राच्या प्रती म्हणजे तुम्ही जे काही सर्टिफिकेट असेल एज्युकेशन ते सोबत घेऊन जायचे, 2 पासपोर्ट साईजचे फोटो आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं की बायोडाटा तो सोबत घेऊन जायचा आणि जे काही तुम्हाला डॉक्युमेंट लागेल इतर ते पण तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, तर काही अडचण येत असेल मित्रांनो तर खाली हे 3 नंबर दिलेले आहे, मोबाईल नंबर, यावर तुम्ही संपर्क करू शकता. तर लक्षात ठेवायचा तुमचा मेळावा हा 14 फरवरीला होणार आहे सकाळी 10 वाजतापासून. आणि पत्ता मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे, श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय अमरावती या पत्त्यावर तुम्हाला हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल सकाळी 9 वाजतापासून. ठीक आहे, 14 फरवरीची तारीख आहे. लक्षात ठेवायचं 14 फरवरी सकाळी 10 वाजता श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय या ठिकाणी तुमचा रोजगार मेळावा होणार आहे. सकाळचा 10चा टाईम आहे, तर सकाळी 9 वाजता दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं. आणि मित्रांनो तुमचा एक बायोडाटा सोबत घेऊन जायचा, 2 फोटो सोबत घेऊन जायचे. काही अडचण येत असेल खाली नंबर दिलेले आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. मी तुम्हाला जे नंबर सांगितले आहे 3, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा. तर मित्रांनो हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.